हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात, मला माहीत आहे. सो हा नजारा बघितल्यावर तुम्हाला कळालंच असेल आपण कुठे आहोत. आपण आहोत महाबळेश्वरमध्ये. त्याआधी सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे शोभास रेसिपी आणि ब्लॉग या चॅनलमध्ये. सो किती सुंदर आणि छान असं मस्त नजारा दिसतोय बघा. मी आता सध्या आहे महाबळेश्वरमध्ये आंबेनळी घाटामध्ये. सो म्हटलं थोडंसं आपण छानपैकी शूट करावा, कारण इतका छान सुंदर असं नजारा आहे की रावेना झाले. त्यामुळे मी म्हटलं थोडंसं शूट करून तुमच्याबरोबर शेअर करावं. अशा पद्धतीचं बघा घनदाट मस्तपैकी अरण्य आहे आणि त्यामध्ये असे छान छान सुंदर सुंदर असे हिरवीगार झाडं आहेत. हा आहे आंबेनळी घाट. हा सातारा जिल्ह्यामध्ये आणि पोलादपूर रायगड जिल्हा यांना जोडणारा अतिशय सुंदर आणि वळणदार असा घाटमार्ग आहे. बघा धुकं पडल्यासारखं छानपैकी पाऊस पडलेला आहे. इतका जोरात पाऊस आहे की तो पाऊसच आपल्याला असं वाटतं की हा धुकं पडलेला आहे. सो इतकं सुंदर हिरवगार, इतकं छान वाटते. हा घाट सह्याद्रीच्या डोंगर रांगामधून जातो आणि त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यामुळे इतकं छान असं प्रसिद्धी त्याला भेटलेली आहे. इतकं सुंदर असा घाट आहे. फक्त एकच गोष्ट आहे की इथे हा घाट एकदम थोडासा धोकादायक असल्यामुळे अतिशय एकदम शांतपणे ट्रॅव्हलिंग्स करावं लागतं. पावसाळ्यात घाटामध्ये धबधबे, ढग आणि कोसळणारा पाऊस यामुळे इतकं सुंदर असं दृश्य दिसतं की आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. आंबेनळी घाटामध्ये सह्याद्रीच्या हिरवेगार वेढलेले आहे. अशा पद्धतीने इतकं सुंदर असा नजारा आहे की जुलै आणि सप्टेंबरमध्ये असा सुंदर असा हा नजारा आपल्याला बघायला मिळतो आणि तो अद्भुत आहे, खरंच अद्भुत आहे. कारण इतकं हिरवंगार आणि इतकं छान आणि इतकं थंडगार वाटतं की असं वाटतं इथेच बसून राहावं, इतकं सुंदर असा नजारा आहे. घाटामधून दिसणारे घनदाट जंगल, दऱ्या आणि पडणारे पाऊस, पडणारे पावसाचे थेंब हे सर्व इतकं रोमांचक आहे की आपण त्याची कल्पना नाही करू शकत. आणि हा एवढा म्हणजे धोकादायक घाट आहे की गाडी चालवताना सुद्धा खूप सावकाश आणि शांत याने चालवावी लागते, कारण इतका वळणदार आणि इतका म्हणजे खूप भीतीदायक असा घाट आहे. बघा किती सुंदर नजारा दिसतोय.
आणि इतकं छान वाटतंय की वाव, सुपर एकदम. पावसाळ्यामध्ये घाट धुके, परत हे घसरण, अतिवळण यामुळे थोडासा धोकादायक रस्ता आहे हा, पण खूप सावकाश आणि शांत चित्तेने गाडी चालवली तर याचा आस्वाद घ्यायला खूप सुंदर आणि छान नजारा आहे. बघा किती वळणदार घाट आहे हा. सो अशा पद्धतीने हा घाट आम्ही आता जवळपास पार केलेलाच आहे. आणि यामध्ये भरपूर प्रमाणात असे तुम्हाला मध्ये मध्ये छानपैकी बघा इथे धबधबे वगैरे आहेत. थोडंसं आम्ही इथे थांबून मस्तपैकी एन्जॉय केला, थोडंसं छानपैकी थोडं शूट केलेलं आहे. इतकं सुंदर असा नजारा दिसतोय की असं वाटतंय बापरे, सकाळी सकाळी पहाटेची वेळ आहे की काय धुके पडल्यासारखं असं इतकं सुंदर आणि एकदम छान असा नजारा दिसतोय बघा. आणि हे धबधब्याचं पाणी वरून एकदम येत आहे बघा टेकडीवरून. इतकं असं छान पद्धतीनं हा नजारा इतका सुंदर दिसतोय की आपण असं वाटतं इथून हालूच नाही आणि छानपैकी इथं मस्त बसून एन्जॉय करावं, मस्त पावसात भिजावं. पण काय करणार, आपल्याला घरी जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही. जेवढा वेळ थांबले तेवढ्या वेळेत मी छानपैकी थोडंसं शूट केलेलं आहे आणि ते मी तुमच्याबरोबरच शेअर करत आहे. आणि पावसामध्ये पण जास्त शूट करू शकत नाही कारण वरून एवढा पाऊस पडत होता. अशा पद्धतीने इतकं सुंदर आणि छान असं बघा, अगदी पहाटेची वेळ असल्यासारखं धुकं पडलेलं आहे. सो तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा.